नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशा चण्याच्या पिठाच्या करंज्या. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे. अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. मीठ टाकल्यावरती रवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तीन चमचे मी तूप गरम करून घेतलेलं आहे, ते आता याच्यामध्ये टाकायचं आहे. तुपाचं मोहन घालायचं आहे. गरम असतं म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि मैद्याला पी घी व्यवस्थित लागलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे हाताने ते चोळून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित रवा आणि मैद्याला लागलं की बघा अशा प्रकारे मूठ वळली जाते पिठाची. मैद्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून मैदा मळून घ्यायचा आहे. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे आणि तोपर्यंत सारणाची तयारी करू. पाव किलो मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. चणे भाजून ते भरडून चक्कीवरून दळून घेतलेले आहेत. आणि ज्या वाटीने मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. त्या वाटीने मी दोन वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि दीड वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. अर्धी वाटी सफेद तीळ घेतलेले आहे. तुमच्याजवळ जर सफेद तीळ नसेल तर काळे तीळ टाकला तरी चालेल. एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत बारीक करून. गूळ मी बारीक पावडरवाला गूळ असतं ते घेतलेलं आहे. स्लो गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलेलं, त्याच्यामध्ये आता दोन चमचे मी तूप टाकून घेणार आहे. तूप पण गरम व्हायला द्यायचं आहे.
तूप गरम झालेलं आहे. आता आपण जे सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते, तीळ आणि ड्रायफ्रूट स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स, सुकं खोबरं आणि तीळ हे बघा भाजून घेतलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे.
बघितलं.
त्याच्यामध्ये आपण आता खसखस टाकू आणि अजून दोन ते तीन मिनटं भाजून घेऊ. भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड व्हायला द्यायचं आहे. दोन वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे गूळ दीड वाटी टाकून घेऊ. ही एक वाटी आहे, अजून अर्धी वाटी टाकणार आहे मी. हाताने आता गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं पीठ आणि गूळ मिक्सरच्या भांड्यामधून चालूबंद चालूबंद करून फिरवून घ्यायचं आहे. मग ते व्यवस्थित असं पिठामध्ये गूळ मिक्स होईल. खोबरं, ड्रायफ्रूट वगैरे भाजून घेतलेले आहेत, ते आता या पिठामध्ये टाकून घेऊ. एक चमचा वेलची पूड टाकूया आणि हे सर्व आता पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चण्याच्या पिठाचं अर्धा किलोचं सारण आपलं बनवून तयार आहे. पीठ मळून ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता आपण पुन्हा थोडंसं मळून घेऊ पीठ. आपण चपातीचे जसे गोळे करतो तसे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, एक मी गोळा घेतलेला आहे, त्याला आता मैदा लावून घ्यायचा आहे थोडासा. आणि आपण चपात्या ज्या पद्धतीने लाटतो त्या पद्धतीने चपात्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कविता स्वयंपाकघरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, याच पद्धतीने मी सर्व पोळ्या लाटून घेणार आहे बाकीच्या पण. हे बघा, मी सर्व पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि एखादा कॉटनचा कपडा पातळ ओला करून त्याच्यावरती टाकायचा, मग ते सुकणार नाहीत. त्यातलीच मी एक पोळी घेतलेली आहे आणि मैदा आणि तुपाचं मी असं साटं बनवून घेतलेलं आहे. ते आता हे पोळीवरती लावायचं आहे. लाटून घेतलेल्या हाताने हे सर्वकडे व्यवस्थित लावून घेऊ. मैदा आणि तुपाचं साटं लावून झाल्यावरती हलकंसं वरती मैदा शिंपडून घ्यायचा सुका आणि त्याच्यावरती आता दुसरी पोळी ठेवायची आहे आणि त्याला पण अशाच प्रकारे साटं लावून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी एकावर एक चार पोळ्या ठेवून घेतलेल्या आहेत करून अशा. तुम्ही तीन किंवा चार पण ठेवू शकता. या पद्धतीने आता घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा आहे. छोटे छोटे गोळे आता याचे असे कट करून घ्यायचे आहेत सुरीने. करंजी बनवण्यासाठी आता पाती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे जो कापून घेतला आहे तो. बोटाने थोडं वरच्या बाजूने असं दाबून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मी पातळ पाती लाटून घेतलेल्या आहेत. लाटलेल्या पातीवरती आता सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं एक चमचा दोन चमचा जेवढं सारण भरायचं आहे तेवढं भरायचं. मी दोन चमचे भरते आहे. सारण भरून घेतल्यावरती पूर्ण साईडला असं पाणी लावून घ्यायचं आहे किंवा दूध पण लावू शकता तुम्ही. हे बघा, एका साईडने अशी फोल्ड करायची आहे आणि व्यवस्थित अशी करंजी बंद करून घ्यायची आहे दाबून. हे बघा, हाताने असं. याच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. किंवा तुम्ही अशी काट्या चमचने पण त्यावरती डिझाईन करू शकता साईडने अशी. करंज्या तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आता आपण करंज्या तळून घेऊयात.
हे बघा, मस्त अशा करंज्या फुगलेल्या आहेत. एका साईडने व्यवस्थित भाजल्या की दुसऱ्या साईडने परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मस्त अशा करंज्या तळून झालेल्या आहेत. तेल व्यवस्थित गाळून एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बाकीच्या पण सर्व करंज्या आपण तळून घेऊयात. मस्त अशा खुसखुशीत चण्याच्या पिठाच्या करंज्या बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.